मतदारसंघामध्ये निराशेची किनार लागली गेली आणि निराशेच्या किनारीप्रमाणेच या मतदारसंघातील काही घटक पक्षातील असणारे नेते हे थांबून राहिले आणि हा प्रचार ज्या पद्धतीने आपली महायुती सक्षमपणे या ठिकाणी काम करायला पाहिजे होते ते या ठिकाणी समन्वयाचा अभाव मला त्या ठिकाणी आढळला आणि आपले सारेच महायुतीचे कार्यकर्ते एकत्रपणे या ठिकाणी आले नाही आणि म्हणून आपल्याला ह्या मतदारसंघामध्ये मागे जावं लागलं. एवढं काम, एवढा चांगला विकास या मतदारसंघामध्ये आपण या साडेचार वर्षाच्या कालखंडामध्ये उभा केलेला होता. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा भरभरून आपल्याला निधी या मतदारसंघासाठी दिलेला होता. अनेक विकास कामे ऐतिहासिक आपण या ठिकाणी केलेली आहेत, परंतु महायुतीच्या घटक पक्षाच्या सगळ्याच आपण घटक पक्षांनी त्याची प्रत्येक गोष्टीची जाणीव आपण त्या ठिकाणी ठेवली गेली पाहिजे. सरकारमधील निधी आपल्याला चालतो, सरकारमधील निधी आपल्याला मिळावा यासाठी आपण त्या त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. मग महायुतीचा धर्म का पाळायचा नाही? महायुतीचा धर्म सुद्धा आपण त्या ठिकाणी पाळला गेला पाहिजे, तेव्हा खऱ्या अर्थाने आपण सक्षमपणे या मतदारसंघात संपूर्ण राज्यात पुढे जाऊ. आज राज्याची परिस्थिती आपण एकंदरीत त्या ठिकाणी पाहताय की अतिशय चांगल्या पद्धतीचा विकास करून सुद्धा मगाशी नरेंद्रजी या ठिकाणी सांगितले सत्य हकीकत आहे की संविधान या देशातलं कोणीही बदलू शकत नाही, पण तरी सुद्धा निगेटिव्ह त्या ठिकाणी प्रचार केला गेला. अशाच पद्धतीने सांगितलं गेलं की मुस्लिमांच्या बाबतीत चुकीचा प्रचार केला गेला, माझ्या आदिवासी बांधवांच्या बाबतीत चुकीचा प्रचार केला गेला, परंतु खऱ्या अर्थाने जर आपण एकंदरीत परिस्थिती मोदी सरकारची सुद्धा पाहिली, राज्य सरकार सुद्धा जर आपण पाहिलं तर या दहा वर्षाच्या मोदी सरकारच्या कालखंडामध्ये जे जे आता आपण या ठिकाणी पाहतोय, जे जे घटक या ठिकाणी आहेत, मग आदिवासी बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, त्या सगळ्या घटकांना या ठिकाणी जास्तीत जास्त निधी देण्याचं, जास्तीत जास्त सहकार्य करण्याची भूमिका मोदी सरकारची होती, राज्य सरकारची, शिंदे सरकारची होती. आणि अशा पद्धतीचं काम करून सुद्धा चुकीच्या पद्धतीचा नरेटिव्ह या ठिकाणी सेट करण्यात आलेला होता. आणि म्हणून माझी महायुतीच्या घटक पक्षांना साऱ्यांना विनंती आहे की आज राज्याचे नेते आपण सारेजण पाहताय की राज्यामध्ये झालेली महायुती ज्या पद्धतीने झालेली आहे, ही ही महायुती ही नैसर्गिकरित्या झालेली महायुती आहे, हे सुद्धा आपण साऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. कोणाला बोलवलं त्या ठिकाणी गेलेलं नव्हतं, राज्यामध्ये सरकार स्थिरपणे चाललं होतं शिंदे सरकार, तरी सुद्धा महायुती भक्कम करण्यासाठी त्या ठिकाणी आपण जे जे घटक पक्ष बरोबर येतील त्यांना बरोबर घेण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलं. परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आज जर आपण खऱ्या अर्थाने पाहायचं असेल तर रायगडची परिस्थिती आपण सारेजण जाणून होतात. रायगडची परिस्थिती अतिशय हालाखीची असताना सुद्धा ही सीट जाईल अशाच पद्धतीने सांगितलं जात होतं, परंतु महायुती सक्षमपणे उभी राहिली आणि रायगडचा विजय खेचून आणला तो आमच्या सगळ्या शिलेदारांनी एकत्रपणे येऊन.
तर हा इतिहास आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे की माझे प्रत्येक आमदार त्या त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं. भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी सुद्धा प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम केलं आणि महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांनी प्रामाणिकपणे काम केलं, म्हणून रायगडचा विजय आपल्याला त्या ठिकाणी पाहता आला. मावळचा विजय तर आपला होणारच होता, परंतु मावळमध्ये आपण पाहिलं की संपूर्ण राज्यामध्ये परिस्थिती वेगळी असताना सुद्धा तुम्ही पिंपरी पाहिलं, चिंचवड पाहिलं, ज्या पद्धतीने आपण या संपूर्ण दोन्ही मतदारसंघामध्ये काम उभं केलेलं होतं, मला ते आत्मविश्वासाने सांगायचे की महेंद्र मी एक लाखाचा लीड पिंपरीमधना घेणार आणि त्याच पद्धतीचा लीड जवळजवळ ऐंशी हजारचा लीड आपण पिंपरीमधून घेतला. मग ही परिस्थिती आपल्याला का बदलता आली नाही? आपण सुद्धा ती परिस्थिती बदलू शकलो असतो. हेच मला त्या ठिकाणी सांगायचं होतं. जर पनवेलला चांगल्या पद्धतीचा लीड उभा राहू शकतो, महायुती तर सक्षमपणे या ठिकाणी उभी होती, सक्षमपणे आपण त्या ठिकाणी काम करत होतो. आज जर आपण पाहिलं.
शिवसेनेची वाटचाल होत चालू असताना या मतदारसंघातून काम करण्याची आणि उमेदवार म्हणून पुन्हा एकदा तुमच्या समोर येण्याची जी संधी मला दिली, ते माननीय शिंदेसाहेब, देवेंद्रजी, अजितदादा यांचं मनस्वी आभार व्यक्त करतो. खरं तर निवडणुकीच्या माध्यमातून वसंत शेठ मला पण खूप काही शिकता आलं. माझा पाठीमागून वळून पाहण्याचा स्वभाव नाही. तू चाल गड्या तुला भीती कुणाची, त्यामुळे मी मागं वळून पाहत नाही, मी पुढची दिशा ठरवणारा कार्यकर्ता आहे. कदाचित तुम्हाला या ठिकाणी असणाऱ्या बऱ्याच जणांना माझा परिचय असेल, परिचय नसेल त्यांना सांगतो, मला पण राजकारणामध्ये तीस वर्ष झालेली आणि मी पण खूप निवडणुका पाहिलेल्या आहेत. माझ्या स्वतःच्या निवडणुका पाहिल्या आणि इतरांच्या निवडणुका पाहिलेल्या आहेत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये कर्जत खालापूर तालुक्यामध्ये थोडी स्थित्यंतर वेगळी होती, काही परिस्थितीने वेगळी घडत होती आणि त्याची कल्पना मी महेंद्र शेठला सातत्यानं देत होतो. महेंद्र शेठ मला सांगत होते की आप्पा तुमचं लीड एवढं राहील. मी महेंद्र शेठला सांगत होतो, महेंद्र शेठ तेवढं नाही राहणार, आपण थोडं मागे राहू. आणि मी मला अंदाज होता, पण मी निवडून येणार हा मला अंदाज होता. मी तुम्हाला सांगतो, माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात पिंपरी चिंचवड पासून झाली आणि कार्यकर्ता म्हणून झाली. जवळपास एकोणनव्वदच्या दशकामध्ये मी पिंपरी चिंचवड शहरामध्ये कार्यकर्ता म्हणून माझ्या कामाला सुरुवात केली. मी ब्याण्णव मध्ये पहिली शाळा काढली माझी स्वतःची. त्र्याण्णव मध्ये मी पतसंस्था काढली. पतसंस्था माझी दीडशे कोटीवरती आता. आणि मी सत्त्याण्णवला नगरसेवक झालो. मी कार्यकर्ता हा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे आणि या मतदारसंघामध्ये काम करत असताना गेल्या दहा वर्षामध्ये मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये काम प्रामाणिकपणे केलं. मी छाती ठोकपणे सांगतो, पत्रकार मित्रांच्या समोर सांगतो, देशाच्या स्वातंत्र्यानंतर जेवढे खासदार झाले या मतदारसंघामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये देशाच्या स्वातंत्र्यानंतर जेवढे खासदार झाले त्या खासदारांपैकी सर्वाधिक निधी आणि सर्वाधिक कामं श्रीरंग बारणेंनी या मतदारसंघामध्ये केली. कुणी जर मला प्रश्न विचारला की काय कामं केलं तर मी माझ्याकडे बुकलेट आहे, तुम्हाला मी बुकलेट देईल. कर्जत पनवेल कर्जत रेल्वेचा प्रश्न मी मार्गी लावलाय, रेल्वेचं काम चालू आहे आता. नेरळच्या रेल्वे स्टेशनचा प्रश्न कुणी मार्गी लागला, माथेरानच्या रेल्वेचा प्रश्न कुणी मार्गी लावला, अंडरपास स्वतः जवळपास चार या मतदारसंघामध्ये कुणी मार्गी लावले. आणि या मार्गावरती काही स्टॉप गाड्यांना जलद गतीच्या जर राहिले असतील राहुलजी तर सगळीच कामं होतील अशातला भाग नाही. तुम्ही जरी उद्या खासदार झाला तरी तो संघर्ष तुम्हाला करावा लागतो. कोरोनाच्या कालावधीमध्ये आमचे या ठिकाणी बसलेले सातत्यानं मला सांगतात रेल्वे संघटनेच्या माध्यमातून की या मतदारसंघामध्ये रेल्वेचे आज जितके स्टॉप वाढवता येईल तेवढे स्टॉप वाढवण्याच्या संदर्भामध्ये मी करा. माझे ते दायित्व आहे. कार्यकर्ता म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून ज्या ज्या कार्यकर्त्यांनी सूचना केलेल्या आहेत, ज्या ज्या प्रवासी संघटनेच्या माध्यमातून आपण सांगता त्याच्या बाबतीमध्ये ती पाठपुरावा करणं ही माझी जबाबदारी, मी नाकारत नाही. एखादं काम राहिलं असेल तर ते मी जाहीरपणे सांगतो की हे काम माझ्याकडून राहिलेलं आहे. परंतु करोनाच्या कालावधीमध्ये देशभरातले, केवळ मावळ लोकसभा मतदारसंघातले नाही, देशभरातले सगळे स्टॉप हे कमी करण्याचं काम केलेलं आहे. अपघात होऊ नये म्हणून मेंटेनन्सचा कालावधी वाढवला गेला आणि त्याच्यातून काही स्टॉप कमी केले आणि फास्ट गतीने ट्रेन चालावं हा रेल्वे विभागाचा, रेल्वे बोर्डाचा काही निर्णय होता. परंतु मी सातत्यानं रेल्वे मंत्र्याकडे मागणी करतो, ज्या गोष्टी राहिलेल्या आहेत, अधुऱ्या आहेत, आता तर काय उद्या निवडणूक नाही माझी, त्यामुळे हे आश्वासन नाही तुम्हाला, हे कर्तृत्वानं मी सांगतो काम हे माझं तुम्ही करणार आहे. जे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचं काम आपल्याला करायचं. या ठिकाणी काम करत असताना माननीय नितीनजी गडकरींच्या माध्यमातून सर्वाधिक रस्त्याचं जाळं निर्माण करण्याचं काम या मतदारसंघामध्ये केलं, मी ते नाकारता येणार नाही. ज्या नितीनजी गडकरींनी या देशामध्ये मी सांगतो सर्वाधिक काम करणारा मंत्री म्हणून नितीनजी गडकरी यांच्याकडे पाहिलं जातं.
जेवढी धार्मिक स्थळ आहे की ज्या ठिकाणी रस्ते नव्हते, मार्ग नव्हते, त्या ठिकाणी रस्ते करण्याचं काम केलेलं आहे. या देशाच्या आर्थिक व्यवस्थेला पेट्रोल, डिझेल, वेळ याची बचत व्हावी आणि चांगले रस्ते देण्याचं काम कोणी केलं असेल तर मोदीजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने आणि नितीनजी गडकरींनी केलेलं आहे. आणि त्या नितीनजी गडकरींचा लीड होता नागपूरचा मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला साडेपाच लाख, आता तो लीड लीड आला एक लाख काहीतरी सत्तावीस हजारावर. म्हणजे विकासाची ही निवडणूक नव्हती, ही निवडणूक नकारात्मक गोष्टीच्या बाबतीमध्ये होते. ही निवडणूक नकारात्मक गोष्टीच्या माध्यमातून मतदारापर्यंत पोहोचवण्यामध्ये विरोधी पक्ष आज सक्सेस झाला. विकास फक्त बाजूला राहिला, टीकात्मक आणि नकारात्मक या गोष्टी पुढे लावून या देशामधली ही निवडणूक झालेली. आणि म्हणून काही प्रमाणामध्ये जर एखादा पक्ष काम करत असताना देशामध्ये सर्वाधिक चांगलं काम केलं त्या पक्षाने, आणि तो जर पक्ष म्हटला की माझ्या पक्षाच्या एनडीए पक्षाच्या चारशे जागा येतील, तर त्याला एक नकारात्मक जोड देण्याचं काम विरोधी पक्षाकडून केलं. गणपतीने दूध पिलं नाही, मी कधी मानत नाही गणपतीने दूध पिलं, पण समाजाने पाजण्याचं काम केलं. त्याच पद्धतीने या गोष्टीला आता संविधान बदलणार, या देशाची घटना बदलणार, संविधान बदलणार अशा प्रकारचा नूर, अशा प्रकारच्या गोष्टी समाजामध्ये पेरण्याचं काम केलं आणि तो जातीचा किडा लोकांच्या डोक्यामध्ये घालण्याचं काम विरोधी पक्षाच्या माध्यमातून केलं. ह्या देशाच्या दृष्टिकोनातून घातक आहे हे तुम्हाला सांगतो. बाजू आहे ती सारण्याचं बाजू बाजूला सारण्याचं काम आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये करायचं आहे. आपण सगळेजण जाणकार आहात, अनेक निवडणुका आपण पाहिलेल्या आहेत. लोकसभेला आपण काय केलं यापेक्षा मी मी तर जाहीरपणे सांगतो, मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये जे साडे चौदा लाख मतदार झाले त्या साडे चौदा लाख मतदारांनी माझ्यावरती विश्वास टाकला, म्हणून देशाच्या लोकसभेमध्ये गेलो. नकारात्मक गोष्टींनी शेवट कुणी मतदान केलं असेल, एखादा पक्ष म्हणून त्याला मतदान करायचं असतं, त्याला माझी बाजू समजती, चांगला उमेदवार म्हणून त्याला समजतं, परंतु मला त्याला त्या पक्षाला मतदान करायचं आहे. परंतु आज मी सर्वांचा या मावळ लोकसभा मतदारसंघातल्या असलेल्या तमाम मतदाराचा, जे पंचवीस लाख मतदार आहेत त्या मतदाराचा प्रतिनिधित्व करणार आहे. तर माझ्या मनामध्ये ज्यांनी मतदान दिलं नाही, ज्यांनी माझ्या विरोधात काम केलं, नकारात्मक गोष्टी माझ्या मनामध्ये कुठल्याही नाही, पण विकासाच्या बाबतीमध्ये कुणी आड येत असेल त्याला त्याच पद्धतीने उत्तर देण्याचं देखील मी काम करेन. आपल्याला चांगलं काम पुढे घेऊन जायचं. केवळ टीकात्मक बोलून आपण टीकात्मक काही गोष्टी पेरून पेरण्याचं काम करत असेल तर आपण त्या सोडून द्या.
शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक चांगलं काम करण्याची संधी खरं तर मला मिळाली. देशामधलं एक वेगळ्या प्रकारचं वातावरण असताना देखील या वातावरणामध्ये पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळाली. आणि म्हणून माझ्या लोकसभेच्या अभिन-, अभिनंदन सभापतीच्या अभिनंदन प्रस्तावामध्ये मी देखील सांगितलं, बाळासाहेब ठाकरेंचा खरा विचार पुढे नेण्याचं कोणी काम करत असेल तर एकनाथजी शिंदे साहेब काम करतात आणि त्यांच्या विचाराने आम्ही सगळेजण काम करतो आणि हेच काम भविष्यामध्ये आपल्याला उपयोगी ठरणार आहे. आपल्याला सामाजिक हित जोपासण्याचं काम आणि या मतदारसंघातील मतदारांना न्याय देण्याचं काम आपल्या, आपल्याला आगामी कालावधीमध्ये करायचं आहे. महेंद्र शेठ, आपल्याला या माध्यमातून मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो. आता दोन तीन महिने राहिलेत विधानसभेच्या दृष्टिकोनातून. जेवढे महायुतीच्या घटक पक्षाचे सगळे या ठिकाणी नेते मंडळी, मनसेचे आमचे जितेंद्र पाटील असतील, अविनाशजी असतील, नरेंद्र गायकवाड असतील, सगळेजण, शिवसेना तर माझा कुटुंब आहे, आम्ही एका परिवारातले सगळेजण, परंतु भारतीय जनता पक्षाने या कर्जत खालापूरच्या या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने मला तीन टर्मला खूप मोठी साथ दिली, हे देखील नाकारता येणार नाही तुम्हाला सांगतो. वसंत शेटनी सांगितलेलं गोष्ट खरी आहे. खरं तर कुठल्या गोष्टीला अडून बसले कार्यकर्ते, कुठल्या गोष्टीला रुसवा फुगवा लग्नामध्ये चालतो ना, तो रसवा रुसवा फुगवा कुठल्याही प्रकारचा ठेवला नाही. आणि म्हणून मी जाहीरपणे काही गोष्टी बोलल्या तर त्याला वेगळ्या प्रकारची लहर देण्याचं काम, झालर देण्याचं काम आपण करता. मी तुम्हाला सांगतो, या मतदारसंघामध्ये मी असेल, महेंद्र शेठ असेल किंवा माझे सगळे सहकारी असेल, तुम्हाला नक्कीच सन्मानाची वागणूक देऊ. विकासात्मक कामाला तुम्हाला बरोबर घेऊन जाण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तुम्हाला सांगतो, महायुतीच्या घटक पक्षाचे आमदार असेल, खासदार असेल, आमचे जिल्हा प्रमुख असतील संतोष, ही सगळी मंडळी या ठिकाणी नकारात्मक गोष्टीला थारा देणार नाही. सकारात्मक गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचंय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं, कार्यकर्त्यांचं, खास करून ज्यांनी ज्यांनी दिवसाची रात्र केली, रात्रीचा दिवस केला, त्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनस्वी आभार व्यक्त करतो, तुमच्या पुढे नमन करतो.